महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी कालच्या केलेल्या भाषणामध्ये महायुतीची सरकार येणार म्हणजेच भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट जर ही सत्ता आली तर अजून काहीतरी वेगळे परिवर्तन करू आणि महाराष्ट्राच्या नवीन उद्योग आणू, नवीन योजना आणल्यामुळे आता एवढा आत्मविश्वास आला आहे की लाडकी बहीण योजनेवर देखील तीन पक्षांच्या नेत्यांचा फोटो दिसत आहे. म्हणून विविध योजनेमुळे महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचे भाषण मोठ्या प्रमाणात गाजत आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी देखील आपल्या प्रत्येक भाषणामध्ये केल्याचे केलेल्या कामाचा उल्लेख करून मतदारांनी आपल्या बाजूने आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. अजित पवारांनी खुलं आव्हान दिलं आहे, म्हणून विविध योजना लाभ मिळून महाराष्ट्रातल्या 80% महिला आज महायुतीच्या बाजूने करण्याचा प्रयत्न दिसत आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत महायुतीची सरकार येणार असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात म्हटलंय.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या समारोपीय सत्रामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या नागपूर महानगराचे अध्यक्ष श्री बंटीजी कुकडे, सन्माननीय आमदार कृष्णाभाऊ खोपडे, मोहनभाऊ मते, विकासजी कुंभारे, प्रवीणजी दटके, सन्माननीय गिरीशजी व्यास, अनिलजी सोले, नानाभाऊ शामकुळे, मिलिंदजी माने, सुधीरजी पारवे, अशोकजी मेंढे, मायाताई इवनाते, अर्चनाताई डेहनकर, धर्मपालजी मेश्राम, जयसिंगजी चव्हाण, विक्कीजी कुकरेजा, सुभाषजी पारधी, जयप्रकाशजी गुप्ता, राजीवजी हडप, प्रगतीताई पाटील, गिरीशजी देशमुख, संजयजी बंगाले, रामभाऊ आंबुलकर, गुड्डूजी त्रिवेदी, अश्विनीताई जिचकार, विष्णूजी सांगदे, बाल्याभाऊ बोरकर, दिलीपजी गौर, मुन्नाजी यादव, चंदनजी गोस्वामी, सतीशजी सिरसवान, देवेंद्रजी दस्तुरे, बादलजी राऊत, चेतनजी कायरकर, अविनाशजी ठाकरे, सर्व मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे.
त्यांनी जेवढे लिहून दिले ते सगळे मी वाचले, पण मला माहिती आहे, मलाही दोन तीन असे दिसत आहेत की ज्यांची नावं सुटले आहेत, त्यांची क्षमा मागतो. आज आपल्या या कार्यकारिणीची सुरुवात माननीय नितीनजींच्या मार्गदर्शनाने आपण केली आणि विविध विषयांवर या ठिकाणी मार्गदर्शन आपल्या विविध नेते मंडळींनी केलं आणि एक पुढचा रोडमॅप देखील आपण सर्वांनी आजच्या कार्यकारिणीमध्ये ठरवला. मगाशी विष्णू म्हणत होता की मी आता पटापटा बोलतो, तर मागून कोणीतरी म्हटलं, पटापटा बोल पण खटाखट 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 नको बोलू. आणि खटाखट काही होत नाही. पण मला असं वाटतं की खरं म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा नागपूर महानगराच्या टीमचं, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय नितीनजींकरता आपण सगळ्यांनी अविरत मेहनत केली आणि एक अतिशय चांगला विजय हा नागपूरमध्ये आपल्याला मिळाला. मगाशी जसं अनिलजींनी सांगितलं, गोष्ट खरी आहे की त्या ठिकाणी डिव्हिजन कमी असल्यामुळे कदाचित आपल्याला जी अपेक्षित त्या ठिकाणी मार्जिन होती ती मार्जिन दिसत नाही आहे, पण आपली मतं ही जी सातत्याने वाढत होती ती यावेळेस देखील वाढलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि विशेषतः ज्या प्रकारे माननीय गडकरी साहेबांचं नेतृत्व आहे आणि संपूर्ण देशामध्ये ज्या प्रकारे त्यांच्या कामातून त्यांची प्रतिमा उभी राहिली आहे, त्यांना साजेसं अशा प्रकारचं मतदान हे नागपूरमधनं नागपूरकरांनी त्यांना दिलं आणि त्याकरता आपण सर्वांनी मेहनत केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांनंतर विशेषतः महाराष्ट्रामध्ये आणि देशातले अनेक कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या निकालानंतर मी निराश होताना बघितलं. काही प्रमाणात ते योग्यही आहे, कारण आपण जे अपेक्षित केलं होतं त्याच्यापेक्षा कदाचित हा निकाल कमी असेल. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, देशाच्या इतिहासामध्ये नेहरूजींनंतर तिसऱ्यांदा निवडून येणारा पक्ष आणि तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणारा नेता भारतीय जनता पक्ष आणि माननीय मोदीजी आहेत. हा एक इतिहास या देशामध्ये आपण रचला आहे. आणि एक तीन चार राज्यांमध्ये आपण नरेटिव्हची लढाई जिंकू शकलो नाही आणि म्हणून आपल्याला काही नुकसान झालं आणि ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर मी या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.